अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी झोका तिने झाडाले टांगला. भावांनो, मी गाणं म्हटलो ते कशाबद्दल तुम्हाला माहिती देणार आहेत, चला सांगतोय भावांनो. प्रत्येक ठिकाणी हे पक्षी आपापल्या गावी असतात आणि प्रत्येकाच्या घरावरती हे घरटं नक्कीच असतात भावांनो. ते म्हणजे कोणता पक्षी तर सांगूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा रे भाऊ या जास्तीत जास्त व्हिडिओला, आणि तुमची कमेंटची प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यावे. तर चला सुरुवात करूया भावांनो. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी झोका तिने झाडाले टांगला. भावांनो, हे गाणं तुम्ही नक्कीच ऐकलं असेल बहिणाबाई चौधरी यांचे, कारण की त्यांनी चिमण्यांचं वर्णन या गीतामध्ये केलेलं आहे आणि त्याच चिमण्यांबद्दल म्हणजे सुगरणीबद्दल मी बोलणार आहोत. भावांनो, प्रत्येक खेड्यागावामध्ये ह्या चिमण्या सहजासहजी घरावरती घरटं करून असतातच आणि घरटं एकदम छान असतं भावांनो त्यांचं. अरे काय सांगावा, ते पण गवताचं. अरे भावांनो, आपण हातामध्ये एखादं घरटं कधी तयार करायला घेतलं, गवताचे एक साधं गवताचं कचपन कधी घेतलं, चाल आपण घरटं तयार करून पाहू, आपल्याला ते घरटं तयार करता येईल का? नाही ना. भावांनो, जी कला मानवाच्या पाची बोटामध्ये आहे तीच कला पक्ष्यांमध्ये आहे भावांनो. पण हे चिमणी पाखरं हे पक्षी आपल्याला सहजासहज खेड्यागावामध्ये जास्तीत जास्त आढळतात भावांनो. आणि हेच चिमणी पाखरं आता पर्यावरणाच्या उद्ध्वस्तीमुळे नाहीशी होत चाललेले आहे. मोबाईलची टावर असो, कुठं अतिक्रमण असेल, या अतिक्रमणामध्ये पक्ष्यांचं मरण होत चाललेलं आहे भावांनो. आणि आता ह्या प्रत्येक ठिकाणी चिमणी पाखरांचं अस्तित्वच राहिलेलं नाही भावांनो. हे का मी सांगतो, कारण की आपली ही चुकीची वागणूक त्यांना बाहेर पडण्यासाठी भाग पाडू राहिले भावांनो. अरे हे पक्षी आपल्या खेड्यागावाची एक धरोहर आहे. अरे एका चिमणीने कधी आवाज दिला, एक चिमणी कधी घरात आली तर आपण म्हणायचो, अरे सूर्य उगवला रे भाऊ, उजेड चमकू राहिला, चला उठा, असं आपण म्हणायचो.
पण या चिमण्याचा वास्तव्य आपण स्वतः कमी करून घेऊ राहिलो आणि या चिमण्यांसाठी राहायला सुद्धा जागा नाही राहू राहिली भावांनो. मग ते ते कुठं बसतात? टावरवरती जाऊन बसतात, कुठे न कुठेतरी जाऊन बसतात. भावांनो, ज्या माणसाच्या घरावरती छप्पर असेल तोच माणूस लकी असतो भावांनो. कारण की काय, त्याच्या घराभोवती चिमणी कावळ्याचा किलकिलाट आणि त्याच्या छपरावरती चिमणीचे घरटे. भावांनो, मी जेव्हा चिमणीचं घरटं घेतलं हातामध्ये, तर ते घरटं एकदम मोठं होतं भावांनो. आणि ते पण गवतापासून एक एक काळी गोळा करून त्यांनी घरटं तयार केलं भावांनो. ही एकदम आश्चर्याची गोष्ट आहे. आपण म्हणतो जगामध्ये मानव काही पण करू शकतो. नाही भावांनो, मानवाचे पण बाप पक्षी आहेत भावांनो. पक्षी आपलं स्वतःचं पोट भरण्यासाठी काही करू शकतो आणि त्यांचं तुम्ही अस्तित्व टिकवत नाही तर हे काय कामाचं? काही लोक काय करतात, बाल्कनीवर आयतं घरटं आणून त्यांना तिथे ठेवून बाल्कनीवर त्या घरट्यामध्ये दाणे टाकतात, पाणी टाकतात. भावांनो, हेच त्यांच्या घरट्यासाठी एखादं आपल्या घरासमोर झाड ठेवलं तर तुम्हाला तेवढ्या मनात तुमची समाधानी मिळणार नाही का? तुम्ही जे घरटं खरेदी करण्यासाठी पैशाचा वापर करतात, तेच घरट्यासाठी एखादं झाड आपण जपून ठेवलं ना, तर आनंदाने चिमणी पाखरं तुमच्या घरासमोर नांदतील, ही माझी खात्री आहे भावांनो. तर भावांनो, व्हिडिओ कसा आवडला तर व्हिडिओला 1-2 तरी लाईक द्या भावांनो. तुम्ही या व्हिडिओला लाईक करणार तर मला मनापासून मोटिवेट मिळत राहील आणि मला व्हिडिओमध्ये बोलायला खूप प्रोत्साहन वाटेल भावांनो. तर व्हिडिओ कसा आवडला तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो.